सुदर्शन गुल्यांवर जे काही गुन्हे आहेत त्याच्याशी वाल्मीकरणाचा काहीही संबंध नाही वस्तुस्थिती आहे त्यांचं म्हणणं की त्यांनी जो मकोका लावलाय जे आमचा आरोपी म्हणून आम्हाला आरोपी केलेले आहेत त्या गोष्टी योग्य आहेत आमचं म्हणणं ते अब्सुल्युटली अयोग्य आहे अर्थ लावला तर तुम्ही लावलेलाच अर्थ पुरावा नक्कीच नाही मकोकासाठी जे लागतं त्या कायद्यांची पूर्तता झालेली नाहीये आणि ते नसल्यामुळे मकोका लागू शकत नाही असं आमचं मत आहे तुम्ही जे इतर जे दोन गुन्हे आहेत आणि ते देखील कायदेशीर बाजू मांडली त्याबाबत की त्या दोन केसेस इथं मांडता येत नाही असं आमचं म्हणणं त्या, त्या दोन एकत्रित पोलिसांना अधिकार नसल्याच आमचं मत आहे पोलिसांना असे अधिकार नाही आहेत एकत्र क्लब करायचे या बरोबरच त्या संदर्भात इतर जे गुन्हे आहेत त्या त्या गुन्ह्यात आणि त्या गुन्ह्यांमध्ये सुदर्शन गुले यांचा कुठलाही संबंध नाही असा देखील युक्तिवाद केला ही वस्तुस्थिती आहे सुदर्शन गुलेंवर जे काही गुन्हे आहेत त्याच्याशी वाल्मीकरणाचा काही संबंध नाहीये वस्तुस्थिती आहे ती फक्त आम्ही प्रकर्षाने मांडली तुम्ही त्यांचं म्हणणं की त्यांनी जो मोक कलावला आहे जे आमचा आरोपी म्हणून आम्हाला आरोपी त्या गोष्टी योग्य आहेत आमचं म्हणणं ते योग्य तुम्ही रेफरन्स दिले त्याचबरोबर त्यांनी देखील काही केसेसचे रेफरन्स दिले ज्यामध्ये मुंबई मुंबईचा देखील त्यांनी उल्लेख केला आणि त्यात वेगवेगळे गुन्हे होते तरी देखील ते एकत्रित चार शीट केला असं त्यांनी म्हटलं त्या त्याबाबतच मी सांगितलं की त्या केस ह्या केसला एप्लिकेबल नाही होणार ते मुख्य पुरा पुरा ने ने ने。एक उदाहरण म्हणून उदाहरण होत त्यांनी म्हटलेलं आहे पुढे पासून त्यांची हीच केस आहे की वाल्मिक कराडे मुख्य सूत्रधार आहेत आमचं म्हणणं असा कुठलाही पुरावा नाही पुरावा कायदेशीर नक्कीच नाही अर्थ लावला तर तुम्ही लावलेला अर्थ पुरावा नक्कीच नाही म्हणणं बाल हत्याकांडाचा एकत्र करता येईल आमचं म्हणणं करता येईल हा अधिकार कोर्टाचा आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका